आता आम्ही रायगडावरती पोहोचलोय. हे बघा, इथे वरती रायगडावर जायचंय आणि सुरुवात इथून होणार आहे. तर आता आहे ना हे हॉटेलची बुकिंग करेल आहे, तर हॉटेल बघायला जायचं आहे आधी. बॅगी वगैरेच्या बाजूला रोपवे पण आहे, पण आम्ही आहे ना पायाने चालत जाणार आहे. म्हणजे काय होईल का, सर्व काही शिवाजी महाराजांचा आहे ना इतिहास कळेल, ठिकठिकाणी काय कसं सर्व काही कळणार आहे. त्याच्यामुळे आम्ही पायानेच जाणार आहोत. किल्ले रायगड नाणे दरवाजा, तोच दरवाजा बघायला आहे ना आम्ही इकडे चाललोय. घोडे जायचे त्या दरवाजाने असं म्हणतात, तर बघूया.
नाही तर ते काय झालंय, ते टप्पे आहेत ना जास्त पडतात असं चढायला, तिथं जरा टप्पे कमी.
मग इकडून माणूस जाऊ शकतात.
हम्म पार वर निमेला हे पर्यंत तर पाच तिथपर्यंत जातो माणूस त्या झाडापर्यंत.
हा, मग दोन दरवाजे आहे का?
हा, इथून जवळ आहे.
दोन रस्ते आहे का जायला?
हा, दोन रस्ते.
आणि का असं करायचं, जाताना एकाने जायचं, उतरत जाताना.
तिकडून फरक म्हणजे कसं आहे, अं, पायऱ्या जास्त आहेत चढायला.
उंच आहे, उंच आहे, टप्पे उंच,
हा, टप्पे उंच आहेत आणि इथून जरा उंच कमी.
हे नंतर बनवलेले रस्ता आहे का खरं जुनाच आहे सगळा?
हाईट कम.
नाही नाही, पहिलं जुनं होतं, पण हे आता बनवलेलं इकडून थोडी थोडी.
नाही नाही, पुरा रस्ता न- नवीन बनवेल आहे का?
हा.
जुना नाही का?
नाही, जुनं होता पहिला पाऊलवाट. आता या ते सरकारने मान्यता केलं, थोडे पायऱ्या बिऱ्या बनवलेले आहेत.
मग तो ना
तो बाकी तो जुनाच आहे सगळा.
हा, ते ते जुनं, ते ते नवीन आहे पायऱ्या, ते पहिले वाटत होते.
हे नवीन आता ते बुर्ज बिर्ज तर सगळे जुनेच आहे ना?
हा, ते ते पण जायचं जुनं, पण आता ते खानकी जे झालंय ना, तर ते आपले हे ते काय मटेरियल बिटेरियल गाडीवर तिकडे.
काका, हा आहे का नाणे दरवाजा?
हा हा ना.
हा आहे का?
तेव्हा पण त्या बुरुजांच्या रस्त्याने तिकडूनच जाऊ आपण.
बरोबर.
सोपं आहे पण मग
तुम्हाला चढायला कमी वरतं एकूण या साईड.
याचे कमी टप्पे म्हणजे हे हाईट कमी आहे, त्याचे हाईट उंच आहे
नाही ना, बुर्ज बिर्ज
हा हा
बर का हो? ते हाईट उंच आहे, हे हाईट कमी आहे.
दादा, तिकून जे आहे ना टप्पा जास्त हो चढायला तुम्हाला.
बुर्ज बिर्ज ती वाटा बिटा.
हा इथं कुठे दिसतोय?
पण निघू ना कुठं,
कुठे दिसतोय इथून?
हे बाय, आता हे तुम्ही अब इथून गेले ना, अरे दिसतात का हे बाय, हे मधला आहे पर तिथं पोहोचता ना तुम्ही इथं.
हा हा हा
म्हणजे त्या रस्त्यालाच लागू का?
ह्या ह्या ह्याच रस्त्याला, त्याच रस्त्याला.
येणार का नाही या असं पश्चातापडाला जा ना, पश्चाताप सरळ.
हा, आणि याच्या वेळेस वाटलं तर तिकून या तुम्हाला.
हा.
पहाटे पाच
पहाटे पाचला गेलो, किती वाजता पोहोचू गडावर?
दीड दीड तास.
अं, दीड तास, दीड तास तुम्हाला.
म्हणजे कमीत कमी सात पर्यंत तरी पोहोच.
हा, सात पर्यंत जातो ना, दोन तासापर्यंत.
हे दगड कामासाठीच का वरती?
हा, वरती वरती ते.
आणि बाबा, वर फिरायला किती वेळ लागत असेल?
आता फिरण्यावरती तुम्हाला तर तिथं राजवाडे, त्यांचे कुठं समाधी, कुठं ते वा कुत्र्याचं वाघाचं, जिजामाताचं,
आधी बाजूला होई गाड्या.
पाच सहा तास जात असेल.
हा, आपलं चांगलं बघा करता, बसायला, बोलायला, चालायला. गाय गाय गडबड नाही तिथं काही, शांतता सगळं.
बरोबर, आपण एवढे कधीतरी चाललो, इतक्या वर्षांना चाललोय तर निवांत बघायचं,
तीन किलोमीटर असतात, तीन किलोमीटर.
निवांत बघायचं. एवढे टप एवढा गड चढून जायचंय तर व्यवस्थित बघणं, उतरणं.
हा, निवांत.
हे मोठं कशावर होतं?
ते गाडवरती.
कशावर नेतात हे मटेरियल?
हा, आम्ही नगरचे.
हे दगड वगैरे कशावर नेता वरती?
गाडावर.
हो का
हा, भगवान गडकर मोठं देवी.
बाबा, हे दगड एक सारखे फोडायचे का?
ते ते
हो.
एक सारखे फोडले?
एक एकसारखे म्हणजे एक साईज निघत नाही.
हा लावतात.
हा,
कोणता लांबडा निघतो, कोणता लहान निघतो.
हा, इथं मोठ्या गाड्या हे दगड लावला का ना
पण डिझाईन मध्ये एक लेवल मध्ये करायचं आपले.
हा, एक कांदा कांदा ठेवतो आम्ही, दहा इंच, अकरा इंच असं.
वरून दगड. काल एक जण असं तुमच्यासारखं माणसाला त्याला गाडी कुठं लावायला
हा का?
हम्म.
छनी नाही का? छनी हातोडी.
आहेत ना. हम्म.
फेकत नाही ते, खेळतेत ना, मग खाली दगड येतं ना ते.
हो, बघा ना, छनी हातोडीने दगडे फोडतात.
हम्म तिने
आणि यांनी माप माप घ्यायचं का दगडाचं?
हा, हे मग
हो, तिथं हॉटेल राहिला कुठे आहे? चांगलं.
चांगलं तिकडे हे केले का
किती कष्ट आहे ना बाबा.
तिकडे येतं ते रोपवे ना.
पण इथं तुम्हाला सावली आहे झाडाखाली, त्यामुळे बरं आहे जरा, छान हवा वगैरे. मग इथून घोडे जायचे का बाबा त्यावेळेस?
हा, ते वेळ कोणाला आठवत होता ते काळात होय.
त्यावेळेस पाऊल वाट असेल. नाही, पण पाऊल वाट असेल ना,
हा, पावला.
तर इथून घोडे जायचे वरती. हे आत्ता बनवलंय, त्यावेळेस पाऊल वाट होती.
निवडतानीच असा का त्याच्यावर पावसाळ्यात गवत सुद्धा उगू शकत नाही. म्हणजे गवत तरी बघा ना, काय काय ठिकाणी गवत सुद्धा उगणार नाही असा किल्ला, तासल्यासारखा किल्ला आहे का नाही?
कडेलोट बघा माझ्या बोटाच्या समोरच.
जलवा हमारा शिवाजी महाराज.
तिथे जाता येईल ना आपल्याला?
मग
तिथपर्यंत जायचं आपल्याला, म्हणजे उद्या आपण कडेलोट पण बघणार आहोत.
मग यांना विचार कर, जुनं गाव हे का ते.
आम्ही आत्ता आहे ना रूम मध्ये आलोय.
केलेली रायगड किल्ल्यावर.
आता इथे ना बघा रायगड किल्ला आहे आणि रायगड किल्ल्याच्या पायथ्याशीच आम्ही रूम पण बुक केली. आणि इथून तुम्हाला आहे ना एक दोर दिसत असेल, तर हे बघा रोपवे, रोपवेचं आहे ते, एकदम पातळ अशी तुम्हाला वायर दिसते तर रोपवेची. आणि वरती आहे ना ते रोपवेचंच काहीतरी आहे. तर बघा, हे बघा रोपवे.
आता का गेले ते लोक? ते लोक आणायला गेले, जे वरती अटकलेले आहेत ना आता, त्यांना आणायला गेले.
हा, त्यांना घ्यायला गेली. बघा ना वरती लाईटी पण आहे. हो, वरती लाईटी पण आहे.
नाही नाही, जाऊ द्या जाऊ द्या, काही नाही.
होय, चलो.
नाही ताई, मी घेणार आहे. गेट लाव रे. सावकाश पोहोचा, येतो आम्ही. हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळची वेळ आहे, मी आहे रायगडमध्ये आणि इ- हा रायगड किल्ला आहे, पण इकडच्या तिकडच्या बाजूने रायगड किल्ला दिसतो आणि इकडनं आहे ना हा हिरकणी बुरुज आहे. हा सर्व काही तुम्हाला दिसतोय ना, हा हिरकणी बुरुज आहे. तर बघा सकाळी सकाळचं सकाळी सकाळचं दृश्य बघा किती छान आणि फ्रेश असं. तर चला आता आम्ही पण आहे ना रायगड किल्ल्यावर निघतोय रोपवेने. अण्णा, दीपक आणि आदी हे तिघं आहे ना पायाने गेले, मस्त पायऱ्यांनी चढत गेले. बघायचं होतं त्यांना, त्याच्यामुळे ते गेले आणि त्यांच्या आग्रहाखातर आम्ही रोपवेनं चाललोय, नाही तर आम्ही सुद्धा अ, चालतच जाणार होतो. आम्हाला पण बघायचं होतं, पण आम्ही चाललोय आता रोपवेने. चला गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग बोला.
गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग, जय शिवराय.
शिवराय. खूप फ्रेश आणि मस्त वाटतंय. आणि आम्ही ना डायरेक्ट हिरकणी बुरुजाच्या आहे ना पायथ्याशीच आहे, तिथंच आहे ना हॉटेल बुक करेल. तर चला आता आहे ना नाश्ता करतो, काहीतरी खाऊन घेतो. वरती आहेत म्हणतात झुणका भाकरी आहे, तर बघूया गेल्यानंतर समजायलाच पण आहे. रोपवेने जायचं असलं ना का इथे लाईन लावायला लागते, तिकीट फाडायचं आणि त्याच्यानंतर रोपवेत जायचं. रोपवेमध्ये बसायला जायच्या आधी ना हे संग्रहालय लागतं, याच्यामधूनच शिवाजी महाराजांचं वगैरे सर्व काही इतिहास आहे आणि तोच बघत बघत आहे ना रोपवेमध्ये बसायला जायचं. म्हणजे त्या निमित्तानं आहे ना आपल्याला हे संग्रहालयामध्ये ना सर्व काही ठेवलेलं आहे ना ते सगळंच दिसतंय. तर चला आता
खाली टीव्ही तिकडच्या डब्यामध्ये. एक नंबर नाही.
आता आम्ही बसलोय रोपवेमध्ये आणि आता आमचा रोपवेचा प्रवास सुरू होणार आहे. तर चला मी तुम्हाला पण दाखवते. रायगडाच्या पायथ्यापासून तर रायगड किल्ल्यापर्यंत आहे ना रोपवेचा प्रवास फक्त चारच मिनिटाचा आहे आणि तुम्हाला पायी जायचं असलं ना तर दीड ते दोन तास लागतात. तर आम्ही ना आता चार मिनिटात वरती डायरेक्ट रायगडावर पोहोचणार आहोत शिवाजी महाराजांचे किल्ले वगैरे बघायला. तर चला तुम्हाला पण मी शिवाजी महाराजांचे किल्ले दाखवणार आहे, तर तुम्ही बघा.
दादा, रोप येते, तुम्हाला दाखवते.
आणि आता मी माझ्या दादांना व्हिडिओ कॉल केला आहे आणि त्यांना दाखवलं व्हिडिओ कॉलमध्ये, त्याच्यामुळे ना दोन तीन मिनटं माझे कुठे निघून गेलं ना तर कळलंच नाही. खूप उंचावर आहे. तर तुम्ही बघा ना, आम्ही खूप असं उंच आलो आहे.
आता हे बंद करतो.
बाबा, आता चार मिनिटात आम्ही वरती.
एका रोपवेमध्ये ना सहा जण बसतात, तर आता ना आम्ही इथं सहा जण बसलोय आणि तुम्हाला मी दाखवते आता कसं उंचावरती चाललोय आम्ही.
हा ना, घाबरतोय अजून.
ए, तुझ्या पोऱ्याला तर ए, शांत बस, ए, शांत बस, शांत बस.
फोटो काढ ना, फोटो काढ.
मी घाबरत नाही.
जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
फोन घ्या. जय जय शिवाजी,
भवानी. जय भवानी.
जय शिवाजी, जय शिवाजी,
जय भवानी. महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय
अरे मोठ्या नावाचा छत्रपती शिवाजी महाराज की आणि मी जाम घाबरलेलो होतो.
जय. शिवाजी महाराजांनी. आणि हे बघा, आम्ही आता आता वरती गडावर पोहोचलोय. रोपवेतून उतरल्यानंतर आता इथून सुरू होणार आहे. पायऱ्या चढून वरती जायचंय बघायला.
मी तुला विचारलंच नाही तू किती काय.
इथं आहे ना झुणका भाकरीची पण सोय आहे. वरती ना हॉटेल आहे, पण आम्ही काही घेतली नाही झुणका भाकर वगैरे, कारण आम्ही ना खायचं असं भरपूर काही आणलं होतं मग आणि होती वरती बी, पण मग काही घ्यायची गरज पडली नाही.
भिंती बघा, किती मोठ्या मोठ्या भिंती आहेत. आमची मंडळी पायाने आले ना, ती वरती पोचले.
आणि खरं सांगायचं ना तर एवढा गड बघता बघता ना भूक पण नाही लागली.
आता आम्ही त्यांच्याकडे चाललोय वरती.
आम्ही सोबत आहे ना गाईड घेतला होता, त्याच्यामुळे ना सर्व काही शिवाजी महाराजांचा इतिहास आम्हाला कळाला आणि ते इतिहास सांगायचे ना तसं तसं अंगावर आहे ना अक्षरशः काटे यायचे.
गडाच्या भिंती येते हा.
ते ऐकून आहे ना म्हणजे डोळ्यात पाणी पण यायचं आणि रक्त आटल्यासारखी गंमत झाली होती. एवढं छान वाटलं. तर चला आता तुम्ही पण ऐका, तुम्हाला पण आहे ना खूप छान वाटेल ऐकून.
चंद्राव मोऱ्याचा हस्ते मारला गेला. मोऱ्याला वाटलं की माझ्या भावाला मारलंय म्हणून महाराज मला देखील मारतील. मग ते मोरे या गडाच्या पायथ्याशी आले समोरच्या बाजूला आणि आपल्या महाराजांना शरण गेले आणि हा किल्ला आपल्या स्वराज्यात जिंकून घेतला. राजे गडावरती आले. शिवरायांनी पूर्णपणे या गडाला पाहिलं आणि या रायरीने शिवाजी राजांना पाहिलं. त्याच वेळी महाराजांच्या तोंडातून उद्गार वाक्य निघाले, राजा खासा जावळी पाहता गड बहुत चकोट, चौतरे पहा गडाची कडे तासल्याप्रमाणे दिडगाव उंच, दौलताबादाच्या दशगुणी उंच, ऐसे देखुनी राजे संतुष्ट झाले आणि तख्तास बोलिले हाच गड करावा. तख्त म्हणजे राजधानी. राजधानीसाठी शिवाजी महाराजांनी या गडाची निवड केली. साहेब, रायगड बांधण्यासाठी चौदा वर्ष लागली. सोळाशे छप्पन ते सत्तर पर्यंत किल्ल्याची बांधकाम किल्ल्यावरची पूर्ण झाली. सत्तर ते ऐंशी शिवाजी महाराज गडावरती राहिले. बघा साहेब, रायगड बांधायला चौदा वर्ष लागली. पूर्ण गडावरती साग लाकडं, सागाची लाकडं, कुंभारण्याची कवळं आणि वरती छप्पर होतं. मखमली पडद्यातून हा किल्ला सजवला होता शिवाजी महाराजांनी. रायगड दहा मे अठराशे अठराला कर्नल प्रॉथर आणि मेजर हॉल हे दोन ब्रिटिश लोकांनी हा किल्ला उद्ध्वस्त केला.
इंग्रजांनी त्यांनीच.
अकरा दिवस रायगड जळत होता.
हां.
गडावरचं सगळं लाकडी बांधकाम जळून गेलं.
गडावरती प्रवेश करण्यास जो दरवाजा त्याला मेणा घेत दरवाजा. मेणा म्हणजे पालखी. शिवरायांच्या राण्या व राजघराण्यातल्या स्त्रिया मेण्यामध्ये बसायच्या आणि सूर्यास्ताच्या वेळी या मेण्यातून वापर केला जायचा. या साईडला त्या काळामध्ये बाग बगीचा होती, थंड हवेशीर बसायची जागा होती. आता इथून आपण किल्ल्यामध्ये प्रवेश करणार आहोत आणि प्रत्येक पॉइंट बघत आपण पुढे जाणार आहोत. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी सगळं जुनं बांधकाम चालू होतं सर.
जय जय शिवाजी.
आता जेवढ्या
बापरे,
पिशवी नाही का दुसऱ्याकडे बाई?
नाही ना. हे बघा ना इकडं घ्या हा दरवाजा बघा ना, चौकट वगैरे कशी मस्तपैकी डिझाईन मध्ये. फोन लावा त्यांना.
दोन राण्या राहत होत्या कुठे?
राजाने दीडशे मावले या जावली खोऱ्यात.
कुठे आहे तुम्ही?
त्या रायगडाच्या पायथ्याशी राहायच्या. उरलेल्या सहा राण्या
आम्ही आलो वरती, तुम्ही नेमके आहेत कुठं?
शिवाजी महाराज की जय.
जय.
तुमचं सर्वांचं शिवतीर्थ किल्ले राजधानी रायगडावरती सरसे स्वागत आहे बघा. या अगोदर राजधानीचा रायगड किल्ला पाहिला असेल नसेल पाहिला तर राजधानी रायगड किल्ल्याची प्रत्यक्षात ओळख आणि भेट. काय आपण रोपणीवरती आला ती गडाची मागची बाजू, पायऱ्याने चढून आला ते गडाची पुढची बाजू, तेवीसशे पन्नास पायऱ्या बघा ते गडाची पुढच्या बाजूकडे. नंतर आपण होळ्याच्या माळ्यात ती गडाची पुढची बाजू, हे गडाची मागची बाजू बघा. गडाचा हा पूर्ण परिसर हा बाराशे एकर किल्ला आहे बघा. गड फिरण्यासाठी तीन दिवस लागतात बघा. त्यामध्ये अशा साडेतीनशे बिल्डिंग्स आहेत, अकरा तलाव आणि चौऱ्याऐंशी मोठे पाण्याचे हौद आहेत बघा. त्यातला अति महत्वाचा बाल्य किल्ला माझ्यासोबत आपण एक पाऊण तासाभरामध्ये पाहू शकता. याला महत्वाचा बाल्य किल्ला म्हटलं जातं बघा. गडाची उंची समुद्र सपाटीपासून दोन हजार आठशे एक्कावन्न फूट आहे. गाडी पार्किंग केली तिथून इथपर्यंत गडाची उंची एक हजार कुत्र्या पाठीमागे एक हजार तीनशे पंच्याहत्तर फूट. आणि हा पूर्वी रायरी नावाने ओळखला डोंगर जावळेचे चंद्रराव मोरे आदिलशहाचे सरदार यांच्याकडून राजांनी पंधरा मे सोळाशे छप्पन ला हा रायरीचा डोंगर जिंकला. त्याच्या अगोदर प्रेमाने पत्रवलं होतं की जावळीचे मोरे तुम्ही आपल्या तुम्ही आपल्या स्वराज्य देऊन सामील व्हा. जावळींच्या मोरेने छत्रपती शिवरायांना युद्धाचे चॅलेंज केलं. राजांना राजधानी रायगडावर शरण आला. ज्यावेळी डोंगर जिंकला त्यावेळी राजांसोबत होते मोरोपंत पिंगळे मंत्रिमंडळ. मोरोपंत पिंगळे आणि राजे गडाचे पायथे प्रकार राहायचे. मेना कवर राहायची, पालखी ओपन. मेना म्हणजे राजांच्या राण्या किंवा राजघराण्यातील स्त्रिया संध्याकाळच्या वेळी हवेशीर ठिकाणी बसण्यासाठी मेन्यात बसून गडाच्या पुढच्या बाजूला बाल्कनी नंतर तुम्हाला दाखवण्यात तिकडे राण्या बसायला जायच्या, म्हणून हा मेना दरवाजा. आणि आता आपण एका महालामुळे उभे आहोत. हे राण्यांचे महाल आहेत. छत्रपती शिवरायांना आठ राण्या होत्या, आठ. रायगडावर सहा राहायच्या. हे सहा राण्यांचे सहा महाल. मी आठ राण्या सांगितल्या, गडावर सहा राहायच्या, मग दोन राण्या राहायचे कुठे आपला प्रश्न पडतो बघा. सईबाई राजगडावर पुण्यामध्ये. छत्रपती शिवाजी राजे राजधानी रायगडावर येण्या अगोदर सईबाईंचं निधन राजगडावर झालं. संभाजीराजे दोन वर्षाचे असताना त्यावेळी. आणि पुतळाबाई गडाच्या खाली पाचाडगाव लागलं बघा, तिथे राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांच्या सेवेला खाली पुतळाबाई राहायचे, कारण मासाहेबांना उतरत्या वयामानात गडावरचं क्लायमेट मानवत नव्हतं, म्हणून मासाहेब गडाच्या खाली पाचाडगावात राहायच्या, त्यांच्या सेवेला खाली पुतळाबाई राहायचे. सर्व राण्यांची नावं सांगतो: सईबाई, सोयराबाई, काशीबाई, सकवारबाई, लक्ष्मीबाई, गुणवंतबाई, पुतळाबाई आणि सगुणाबाई. स्वराज्यामध्ये सैनिक कमी होते, स्वैरसंबंध वाढावा म्हणून राजांनी नामावंत सरदारांच्या मुली चांगल्या भांडी पुढे मी तुम्हाला दाखवण्यात येतील. मला काही चौथरे नंतरही लावले दगड, बाहेर पडले दगड ते आता लावले परत तो खाते.
कोणते वरचे आडवे?
हा, हे हेच आडवी दगड, हे बाहेर भिंतीचे पडले होते ना, ते नंतर लावलेले. या चांगले टॉयलेट तुम्हाला इथे त्यांचे तुटलेले वाडे खाली पाहायला मिळतात बघा. हे आहेत अष्टप्रधान मंत्रिमंडळांचे वाडे.
हो.
आपल्या राजांच्या काळात आठ मंत्री होते. मोरोपंत पिंगळे, अण्णाजी दत्तू, हंबीरराव मोहिते. झाडं दिसते का समोर बघा, या झाडांच्या खालच्या बाजूला तीन त्यांचं ऑफिस, सचिवालय, दफ्तरखाना नंतर पुढे आपल्याला दाखवण्यात येईल.
संभाजी राजांची पालखी किंवा
उंच डोंगराच्या पाठीमध्ये तो प्रतापगड, महाबळेश्वर. दुकान असेल, क्लायमेट चांगलं असेल तर रायगडावरतून आठ गड किल्ले दिसतात.
पण आपल्या सर्वांना या साईडला जाळीवाले काही खड्डे,
राजगड, तोरणा, प्रतापगड, महाबळेश्वर, मकरंदगड, सोनगड, मानगड, लिंगाणा अशा आठ गड किल्ल्यांचं क्लायमेट चांगलं असेल तर राजधानी रायगड किल्ल्यावरतून दर्शन होतं.
या साईडला कोटलेले धान्य
या डोंगर रांगांच्या खालचं धुकं पडलेले फॉरेस्टवाला भूभाग दिसतं का जंगल बघा, याला जावळीचं खोरं म्हटलं तर बघा, ऐकून वाचून माहिती असेल. ह्या जावळी खोऱ्याची एक म्हण आहे, एक वेळेस अस्वलाच्या केसात आपल्या डोक्यातली ऊस सोडलेली सापडेल, परंतु त्या घनदाट जंगलात बलाढ्य देहाचा मोकाट सोडलेला हत्ती कधी सापडू शकत नाही.
तीन महिने वेढा मारला या गडावर. लोकसंख्या
असे वेळी पूर्णपणे घनदाट जंगल.
जर लोकांना धान्य पुरण एवढं धान्य
इथे समोर जाळीबार तीन खड्डे तिकडे जाण्यासाठी बंद केले. हे आपल्या राजांच्या काळात ते धान्य कोठार आहेत. राजांनंतर पेशवे आले. पेशव्यांनी खड्ड्यांचा उपयोग कैदी ठेवायला केला. सात दिवस गुन्हेगारांना ठेवायचे, आठव्या दिवशी गुन्हा गुन्हेगारांचा गुन्हा कबूल नाही झाला की गडाच्या उत्तरे बाजूला टकमक टोक आहे, तिथून त्या गुन्हेगारांचा पोत्यात भरून कडेलोट करायचे.
हे या गडावर कुणी चोरी लबाडी गद्दारी गडावरती कुणी केली,
शिवकालीन हे धान्यांचे कोठारे आहेत. कोल्हापुरात पन्हाळा पाहिले असेल, तिथे तीन कोठारे आहेत, त्यांची नाव आहेत गंगा, यमुना, सरस्वती.
हो.
त्यांना तिकडे अंबारखाना म्हणतात. इकडे याला कोकणात
दोन तास भरायचे.
हे हे
इकडे अशी वाट इकडे सावली तुम्हाला सांगतो.
हा जाण.
शंभूराजांच्या, राजाराम राजांच्या गडाच्या खालून पालखी आल्या. गडाची पुढची बाजू होळीच्या माळ्यानंतर आपण जाणार आहोत. त्या भिंतीच्या आतमध्ये राजांचा वाडा, वाड्याला प्रदक्षिण मारून वाड्याच्या पालख्या राज दरबार सिंहासनाकडे पालख्या द्यायच्या, म्हणून हा इतिहासात पालखी दरवाजा. आणि प्रत्येक राणी महालासमोर हा दगडी चौथर दिसतोय का जोतो बघा समोरचे, प्रत्येक महालासमोर आहे. त्या काळात त्या नोकरांना दास दासी म्हटलं जायचं. राण्यांची सेवेला त्या काळात जे दासदासी नोकर होते त्यांच्या राहण्याची त्यांच्यावरती छोटी घरं होती. म्हणजे त्या काळातले हे सर्वंट्स क्वार्टर्स. खालचा दगडी चौथर पाहायला मिळतो. आता एवढ्या गडाचं वैभव तर त्या काळात पूर्ण राजधानी रायगडाचं वैभव कसं असेल का, इकडून पण छत होती, समोरची विटांची आडवी भिंती का समोरची बघा, हा त्या भिंतीच्या लेवलला अशी एवढी छत वगैरे होती सगळी
त्याच्यात खांब ते खाचा आहे, म्हणजे त्याच्यात खांब उभे असतील ते.
खाचे, त्याच्यात लाकडाचे खांब राहायचे. लाकडं आता आपण आरशीचे कॉलम किंवा लोखंडी चॅनल उभे करतो ना, ते लाकडी खांब सगळे इंग्रजाने उद्ध्वस्त केले.
हा मग तिथून असे.
आता भिंतीची औषध चौथर आता आपण वाड्याच्या आतमध्ये गेल्यावर पहिले तीन पायऱ्यावर चौथर आहे, त्याच्याकडून करून चपला करून मूर्ती चढायचं नाही, त्याचं महत्व आतमध्ये गेल्यावर सांगण्यात येईल. मला छत्रपती श्री शिवाजी महाराज. या भिंतीपासून समोर बघा आडवी खिडक्यांमध्ये भिंती असते का, मंडप केलेली दिसतं बघा, त्याच्या आतमध्ये दरबार सिंहासन.
जिथे आपल्या राजांचा राज्याभिषेक सोहळा झाला. आता सहा जून दोन हजार तेवीस ला आपल्या राजांच्या राज्याभिषेकाला तीनशे पन्नास वर्ष पूर्ण झाली. त्या गडावचा मेन ठिकाण नंतर आपण सिंहासनात जाणार आहोत. त्यांचा राहता राजवाडा होता बघा, त्या ते तिथपर्यंत.
इथून तर तिथपर्यंत.
त्यामध्ये काय प्रकार आहेत नंतर तुम्हाला सांगण्यात येतील बघा. त्या काळात प्रशस्त वरतून हे लाकडाचं दोन मजली होतं बघा, आपल्या जुन्या वाड्यांचा माळवट टाईप, आणि आतून मखमली पडद्याने या भिंतीपासून त्या भिंतीपर्यंत आपल्या प्रश्नाचं वैभव कसं असेल कल्पना करा.
निधन झालं असं.
याच वाड्यात याच महालात राजांचं निधन झालं पन्नासव्या वर्षी तीन एप्रिल सोळाशे ऐंशी ला. मराठी तारीख आहे चैत्र पौर्णिमा, हनुमान जयंती, शनिवारी दुपारी बारा वाजता आपल्या राजांचं निधन. हा तीन पायऱ्या गेलेला पायऱ्या चौथरा आहे ना, हे मुख्य बेडरूम होतं, याच्यावर निधन झालं. पण इथे कोणत्या जागेवर झालं असं नोंद नाही, परंतु तिथे झालं. इथून पुढे दीड किलोमीटरवर शेवटलं मंदिर दिसतं का लास्ट बघा पुढे, नंतर शेवटला तुम्ही जाणार दर्शनाला, जगदीश्वर महादेवाचं मंदिर आहे. हे मंदिर इथून पाहिले तर मंदिराचा आकार डिझाईन कशी दिसली, मशीद सारखं दिसलं का? त्या काळात गडावर जर का मोगल लोक मोगल सत्ता आले त्यांना वाटायला पाहिजे मशीद आहे, मंदिराची नासधूस तोडफोड करू नये म्हणून बाहेर आकार मशीद सारखा, आतमध्ये शिवलिंग, शंकराची पिंड.
हा, आता ऐका, दाखवणार आहे.
मंदिराच्या पुढच्या बाजूला एक शंकूसारखं क्षेत्र आले वरती बघा, ते आपल्या राजांची समाधी.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
कारण राजे आपले शंकराचे भक्त होते म्हणून राजांच्या देहेकडील अग्नी शंकराच्या मंदिरासमोर.
ज्या राजवाड्यामध्ये पाऊल टाकलं,
त्या मंदिरात उत्तर खंडाहून गडावर या मंदिरात झाले होते, जगदीश्वराच्या मंदिरात.
मोकळा काही परिसर आहे, हा राजवाडा आहे.
आता स्टार प्रवाहावरती मालिका चालू होते, राजा शिवछत्र रामदुज राज रामदुज राज तेज तम अंशपर कण्णजीने दरवाजा ओपन, त्याच्या आतमध्ये टाकसाळ रूम आहे, ते रूम पुढून तुम्हाला दाखवण्यात त्याची माहिती पुढून तुम्हाला सांगतो.
राजवाडा हा त्या काळामध्ये कसा असेल?
थोडं अवघड आहे, प्रत्येक चौथऱ्याची माहिती त्या त्या ठिकाणावर तुम्हाला सांगण्यात येईल. मला छत्रपती श्री शिवाजी महाराज हे दगडाचे पाण्यात आहे.
हे काय आहे?
हे राजांचं आंघोळीचं बाथरूम, बाट टप, त्या काळातलं स्नानगृह बघा, टब बाथ पिक्चर मध्ये किंवा मोठ्या लोकांच्या घरी पाहतो ना, भिंतीला होल दिसते का, पाणी भरतोय, लाकडे वणकेन होल पॅक करायचे, खराब पाणी झालं तिकडून आउटलेट आहेत, त्या मार्गे सगळं खराब पाणी बॅक साईडने गडाच्या खाली निघून जायचं.
हो, निघून जाईल.
म्हणजे हे सगळं पाहून इंग्रजांनी कॉपी केले.
काय दूरदृष्टी होती.
पूर्वी पूर्वी पानकर लोक होते, आता मोटर असते, बटन दाबलं की पाणी घर येतं, त्याचे लोक सेपरेट होते.
कॉफी केलं.
पूर्वी कावडीने खांदे तिकडे टाकसाळ आहे तिकडे, हो सगळं घाण पाणी खराब पाणी
इथून घाण पाणी जायचं, इथून घाण पाणी जायचं. हे बाथरूम आणि इथून घाण पाणी जायचं का?
हो, या भिंतीला ते ओलं.
हे पाण्याची पाईपलाईन.
पाय सांगू शकत नाही कशी होती ती,
सांगू शकत नाही. हो.
हम्म
कारण ऐतिहासिक दगड आपण जर काढू शकत उथून होऊ शकत नाही.
बरोबर. तर हे काय तांबा आहे का?
हो तांबे हे बघ,
हा बरं.
हे बघ, हे बघ, या पुढे हा धान्य कुटण्यासाठी वगैरे, म्हणजे राजांचं स्वयंपाक होतं किचन हॉल.
बघा ना, बापरे, उखळ धान्य कांडायला. हं.
इथे तुम्हाला माहिती सांगणार आहे समोर या इथे.
हे बघ इथं.
पाहिला हे आपल्या राजांचं मुख्य बेडरूम, इथे आपल्या राजांचं पन्नास वर्ष वास्तव्य होतं. आणि जिथे आता आपण जिथे उभे आहोत हे आपल्या राजांचं स्वयंपाकघर किचन हॉल, त्याला मराठीमध्ये म्हटलं जातं मुखपातखाना. समोर इथे उखळ वगैरे दिसतं बघा समोरचं, आपल्या जुन्या घरांमध्ये असं मसाले करण्यास, धान्य बारीक करण्यासाठी याचा वापर केला जायचा, म्हणजे राजांचे स्वयंपाकघर किचन हॉल.
हो.
आणि असाच हा तीन नंबर चौथा दिसतोय का समोरचं बघा, ती खिडक्यांवाली भिंत पाहायला मिळते, त्या भिंतीपासून पाठीमागे खिडक्यांवाली भिंत आहे, त्या भिंतीपर्यंत या चौथऱ्याचं अंतर सव्वा दोनशे फुटाचं आहे. हे सचिवालय मंत्रालय, जेवढे आपल्या महाराष्ट्रामध्ये गड किल्ले होते त्यांचा हा ऑफिसचा प्रकार, आठ मंत्र्यांच्या आठ तिथे कॅबिनेट मंत्रालय. आणि असाच हा समोर उंच चौथरा दिसतोय खांबाच्या पाठचा बघा, रोप लावले बघा समोरचा, जसा दिल्लीच्या लाल किल्ल्यात दिवाणी आम दिवाणे खास ऐकून वाचून माहिती नंतर म्हटलं तर दरबाराकडे नंतर आपण सर्वजण जाणार आहोत. वाड्याच्या चारी बाजूला हे छोट छोट्या खिडक्या पाहायला मिळतात, ह्या खिडक्यांना टेहणे बुरुज म्हटलं आपण पाहतोय हा बाल्य किल्ला म्हणजे किल्ल्यातला अति महत्वाचा भाग. आपली लोक येतात का दुसरी लोक त्यांची पाहणी टेहणीतून केलेली याची याचीच रचना पुढच्या बाजूने आता आपण सप्त मनोरे विजयस्तंभ यांची तुटलेली इमारत दिसते का समोरची बघा. हे आपल्या राजांच्या काळात एकावर एक अशी समोर स्टेट, तिथून खाली दीड किलोमीटरवरती बुरुज आहे, हिरकणी बुरुज. तुम्हाला सर्वांना इतिहासात हिरकणीची कथा, कविता, गोष्ट ऐकून वाचून माहिती असेल. हिरकणीची कविता अशी आहे, रायगडावर राजधानी ती होती शिवछत्रपतींची, कथा अजूनही सांगता येते.
मोबाईलच्या नादामध्ये
येथील हिरकणी बुरुजाची वसले होते गावतळासी, वालुसरे या नावाचे, राहत होते गरीब कुटुंब, गरीब धनगर गवळ्याचे, आई बायको
जे मध्ये पार्टिशन विटायचं ते
विठ्ठलचे विठ्ठल पेशव्यांच्या काळात त्याच्या अगोदर
हे काय आहे?
खलबत खाना.
खलबत खाना.
थांबा तिची नेट. तुमची ऑन करा ना. नाही तेवढीशी.
हे बघा टाकसाळ.
तलाव दिसते का समोरचं बघा, हे गंगासागर तलाव. जे पायी चढून त्याला एक तलाव पाहायला मिळते, हत्ती तलाव. त्या हत्तींना आंघोळ करण्यासाठी व पाणी पिण्यासाठी सेपरेट तलाव होता. हत्ती का आणले, कशासाठी, त्यांचं वर्णन नंतर तुम्हाला राज दरबार सांगण्यात येईल. हे गंगासागर तलाव त्या काळात आपल्या राजांच्या राज्याभिषेकाला काशीच्या गागाभट्टांनी सात नद्यांचं पाणी अंदर ऐकून वाचून माहिती असेल. राजांचा राज्याभिषेक करून जे पाणी उरलं ते ह्या तलावात विसर्जित केलं. याचं नाव पवित्र गंगासागर तलाव. बत्तीस फूट तलाव खोल आहे, दोनशे फूट तलावाची गोल राऊंड आहे. आणि याच्या पुढे शेवटला लास्ट टोक दिसतंय कोपऱ्यात भगवा ध्वज पडतो ते टकमक टोक कडेलोट पॉईंट.
हो,
टकमका म्हटलं तर टोकाची खोली आहे बाराशे पन्नास फूट. तुमच्याकडे वेळ असेल टोकावर गेलात खरोखर दरी पाहून टकमक पाहावं लागतं, चक्कर आल्यासारखं उठून टकमक टोक. कडेलोट म्हणजे त्या काळात गुन्हे. परत फिरताना राजांच्या अंगावर छत्र पकडणारा एक सेवक होता, छत्र पकडणारा सेवक. जोराची हवा आली तसं वरती उडून गेला. महाराजांना म्हटलं महाराज वाचवा. महाराज म्हटले तू फक्त छत्राचं दांडा सोडू नको. त्यांनी महाराजांची आज्ञा बाळगली. जशी छत्रामधली हवा कमी कमी होत गेली तसं तो खाली सुखरूप जाऊन एका छोट्या गावामध्ये खाली उतरला. उतरल्यामुळे गावाचं नाव ठेवलं छत्री निजामपूर. गाव त्या व्यक्तीला बक्षीस दिलं. पालखीत बसून त्या व्यक्तीला गडावर त्या व्यक्तीला पालखीत बसून गडावर त्यानंतर गावाला नाव दिलं छत्री निजामपूर. बघा टोकाच्या खाली नंतर तुम्ही गेलात भगवा ध्वज लावले ना ती पेडले. परंतु राजधानी रायगडाचे वैशिष्ट्य आहे कोणती सह्याद्रीची रांग या गडाला जॉईंट नाही.
सह्याद्रीचे
जसं कमळाचं फुल एका कळीपासून तसं आपला रायगड एका खडकापासून एका कातळापासून उगम पडले. मग राजांनी तख्ताच वगैरे पाहिजे असेल घ्या.
खेळणीसाठीच.
पाठीमागे उंच इमारत दिसते का गेट बघा, त्या गेट पर्यंत मधलं अंतर सव्वा दोनशे फुटाचं आहे. पूर्वी ते माईक लाऊडस्पीकर साऊंड सिस्टम नव्हती. आपल्या राजांनी त्या काळात सिंहासनावर हळवाजामध्ये बसून भाषण केलं ना तर त्या गेटमध्ये कोपऱ्यात त्या व्यक्तीला आवाज यायचा. तिथल्या व्यक्तीने काय कुजबूज केली राजांनी सिंहासनावरती स्पष्ट ऐकायला यायचं. ह्याला म्हटलं जातं प्रतिध्वनी इकोसिस्टम वास्तू असं. जर तुम्हाला आवाज आहे की ते शांत करा. तिथे गेटमध्ये जाऊन एवढ्या आवाजांचा इतिहास नंतर तुम्हाला माहिती पुढे सांगण्यात येईल. फक्त पायऱ्या आता लक्षात ठेवा आणि ते कोण दुसरी लोक आले त्यांना दोन मिनिटं शांत करा, ती जबाबदारी तुमची.
इकोसिस्टम.
या दर्शन करून फोटो काढून पुढे माहिती पुढे घेऊ.
एकच मिनिट फक्त.
मी आज तुम्हाला आवाज दाखवला ना, तो आवाज त्याच्यावर रिप्ले होतो, मग तिकडे आवाज तो तिकडचा आवाज रिप्ले होऊन कोपऱ्यातल्या व्यक्तीपर्यंत पोहोचतो. असं काही इतिहास ग्रंथ म्हणतो.
हा, मी तोच विचार कुजबूज झाली जर केली काही.
म्हणून काय टाचणी जरी पडले तरी आवाज होतो, माचीचे काळे पडले तरी आवाज होतो.
आवाज घुमतोय ना? हा का आता पण घुमतो ना आवाज?
त्या दृष्टीने आणि इथे जागेवर आलो बघा. इथे आलो की आपलं मन समाधान होतं. आता तर आपण सर्वांनी समोरचे वरती छत्र पाहिले समोरचं बघा. या छत्राला इतिहासामध्ये आता मेघ डमरी म्हटलं जातं बघा. मेघ डमरी फाईव्ह मेटलचं आहे, पंचधातूचं. एकोणीसशे पंच्याऐंशी ला मेघडमरी छत्राची स्थापना एकोणीसशे पंच्याऐंशी ला भारताचे सातवे राष्ट्रपती डॉक्टर ज्ञानीचंद सिंग यांच्या हस्ते मेघडमरी छत्राचं उद्घाटन झाले एकोणीसशे पंच्याऐंशी ला. मेघडमरीच्या आतमध्ये आपल्याला हार घातलेला पुतळा पाहायला मिळतो बघा. पुतळा आता सहा जून दोन हजार नऊ संभाजीराजे भोसले कोल्हापूरचे. ऐंशी किलो वजनाचं सोन्याचे सिंहासन होतं बाराशे ऐंशी किलोचं. औरंगजेबाचा सरदार जुल्फिकार खान, टोपण नाव होतं इतिगत खान, त्याने राज्याभिषेक सोहळा सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला शनिवारी सकाळी पहाटे पाच वाजता झाला बघा. तो आतमधला हा राजसभा म्हणजेच राज दरबार. आपण सर्वांनी राजांच्या राज्याभिषेकाचं छायाचित्र नक्कीच पाहिले असेल. छायाचित्रात पुढच्या बाजूला एक टोपी काढून व्यक्ती बघा व्हाईट कलरची, आपल्या राजांना मानाचा मुजरा करताना, तो आहे इंग्रज, त्याचं नाव आहे हेनरी ऑक्सिटन. पायी चढून गडावर त्या काळात आपल्या राजांच्या राज्याभिषेकाला आला बघा. या इमारतीचं नाव नगारखाना. त्या काळात नगारखान्याच्या बाहेर पुढच्या बाजूला राजांच्या राज्याभिषेकाला येणाऱ्यांच्या पाहुण्यांच्या स्वागताला दोन हत्ती आणि दोन घोडे सजवले होते.
दरबार आणि या दरबारात छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा.
राजांची दूरदृष्टी बघा. सिंहासनाखाली लाकडाचं बॅरिगेड दाखवतो तुम्हाला. बॅरिगेडच्या आतमध्ये मगाशी तीन पायऱ्या दाखवल्या बघा. त्या तीन पायऱ्या अतिमहत्वाच्या आहेत. ज्यावेळी राजे या बत्तीस मन सोन्याच्या सिंहासनावर आरूढ होण्यासाठी जातात तेव्हा राजांचं अंतःकरण भरून येतं की ज्या ज्या वीरांवरती, ज्या ज्या पोरांवरती, शूर मावळ्यांवर ते हिंदवी स्वराज्य निर्माण झालं, तो जीवाभावाचा एकही सरदार, एकही मावळा राजांच्या राज्याभिषेकाच्या आनंदाच्या सोहळ्याला, राजांच्या राज्याभिषेकाला त्या राजदरबारात हजर दिसत नव्हते. कारण लढाईमध्ये वीर मरण पावले होते. राजा आऊसाहेबांना म्हणजे राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांना नक्की म्हटले असतील, आऊसाहेब हिंदवी स्वराज्याची पहिली पायरी चढतो म्हणजे माझा तानाजी मालुसरे, दुसरी पायरी चढतो म्हणजे माझा प्रतापराव गुजर, तर तिसरी पायरी चढतो म्हणजे माझा बाजीप्रभू देशपांडे. असंख्य वीरांची नावं घेत राजे सिंहासनावर आरूढ झाले आणि तोच्या राजसभेत ललकारी आहे. बंद झाला त्या राजांच्या राजसभेत मेन गेट नगारखाना आणि नगारखाना पाहून इथे समोर तिरंगा ध्वज असतो. पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी केला. आता आपण गडाची पुढची बाजू होळीचा बाजारपेठ, हत्तीखान्याकडे.
सावकाश हो, सावकाश सावकाश. बापरे, इकडं तर अजून वेगळं. इकडे ये ना, कुठे चालले?
पर्वतरांगा, वीट बांधकामे इथं सर्व काही.
हे बघा, एक, दोन, तीन.
हे तीन आपण बघितले का मग?
नाही, हे वर ते वरचे पाच पाहिले आपण इकडे.
हां हां.
हे पाच आणि खाली तीन.
आड आहेत ना, खालती आहेत ना.
Okay okay okay. कुठे गेलाय दीपक अण्णा?
तुम्ही.